आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
सहशिक्षक श्री दत्तात्रय टिपरे यांनी कोठारबन शाळेतील दोनशे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून वाढदिवस साजरा केला. सविस्तर वृत्त असे की, जिल्हा परिषद कोठारबन, तालुका वडवणी, जिल्हा बीड शाळेतील सहशिक्षक श्री दत्तात्रय टिपरे सर यांनी आपला वाढदिवस शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप व चॉकलेट व केक वाटप करून त्यांच्यासोबत साजरा केला. उपस्थित मार्गदर्शक श्री बाबासाहेब उजगरे साहेब, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती वडवणी, श्री सैलानी शेख, श्री ज्ञानेश्वर वाव्हळ, श्री सुनील भाऊ मुंडे साहेब, केंद्र प्रमुख श्री तिडके पी एल, श्री धायतिडक रमेश, श्रीमती जाधव वर प्रभावती मॅडम, श्रीमती धस मॅडम, श्री भसरे जालिंदर, श्री अशोक जाधव, श्री दासरे श्यामसुंदर, श्री गणेश राठोड, श्री प्रकाश कुरकुटे, श्री उद्धव बडे, श्री गोरख मुंढे, श्री बंडू नागरगोजे, श्री शिंदे सर, भगवान खटावकर, सचिन कदम यांनी वाढदिवस साजरा करून शुभेच्छा दिल्या. ते नेहमी सतत सामाजिक शैक्षणिक कार्यात अग्रेसर असतात. ते नेहमीच विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम राबवत असतात. त्याचबरोबर सामाजिक कार्यात पण ते नेहमी सक्रिय असतात. त्यांचा वडवणी पंचक्रोशीत खूप मोठा मित्रपरिवार असून त्यांनी अल्पवयातच खूप मोठी आपल्या कुशल, हसतमुख, दानशूर, प्रेमळ स्वभाव, दातृत्व ने वडवणीतच नव्हे तर संपूर्ण बीड जिल्ह्यातच ओळख निर्माण केली आहे. त्यामुळे त्यांचा विविध ठिकाणी मित्रबांधवांनी, वर्गमित्र, शिक्षक बांधव, अधिकारी, व्यापारी, प्रतिष्ठित व्यापारी, नातेवाईक, गावातील नागरिकांनी वाढदिवस साजरा करून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी गीतांजली लव्हाळे, वडवणी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.